कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तळोजामध्ये कौटुंबिक वादातून एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुलीच्या मावस काकानेच घरात घुसून तिचा जीव घेतल्याचं उघड झालं आहे. तळोजा फेज 2 मधील आसावरी सोसायटीत राहणारी ही मुलगी शुक्रवारी सकाळी आपल्या आई-वडिलांच्या कामावर गेल्यानंतर घरी एकटीच होती. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आई घरी परतल्यावरती तिला आपली मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. डोक्यावरती जड वस्तूने आणि मानेवरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलेलं आहे. तात्काळ रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं गेलं. या घटनेची माहिती मिळताच तळोजा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू करण्यात आला. तांत्रिक तपास आणि गुन्हे माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला अटक केलेली आहे.
काल तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज 2 तळोजा या ठिकाणी एक 17 वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय इनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास 6 पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही CCTV आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी 12 तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण 11:30 ते 1च्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या सहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास PI Sagar Nikam हे करत आहेत. याच्यामध्ये आमचा प्राथमिक तपास चालू आहे, पुढील तपास करणं बाकी आहे. प्रथमदर्शनी यांचे आर्थिक वाद आणि यांचे कौटुंबिक जे वाद होते त्यातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न होत आहे आणि यामध्ये अधिक तपास चालू आहे.